तर स्वागत आहे तुमचं आपलं आणखीन एक नवीन व्हिडिओमध्ये. तर हे पाहत आमचं काय काम चालू आहे इथं. तर आम्ही ना रोडगे केलते, तर ते भाजणं लावले, कारण की पहिले काय केलं ना, मोठा जाळ करून घेतला होता आणि मग आता पहा तुमच्या दाजीनं त्याच्यावर हे टाकणं लावलं, ते आर टाकणं लावलं त्याच्यावर. हे पहा, तर आता असं टाकले बरं का भाजायला. जळते काय होते हा ना, हे पण ना पालते करायला लागते वाटतं.
नाही ना.
हे पहा आता किती मस्त भाजले ते, एकदम भारी भाजू राहिली बरं का. त्यात ना आर या आर केलता तिकडं, ते पहा किती मस्त झाले ते. हा असे पालते करा. ते पहा किती मस्त भाजले आता एकदम भारी. तर आत्ताच टाकले होते, लगट भाजल्या जाते ते. मला वाटलं टाइम लागतो का म्हणलं थोडा, तर काही जास्त टाइम लागत नाही त्याला, पटापट भाजते लगी. ते पहा किती मस्त भाजलेली आता, अर्धी भाजली ती, अर्धेच राहिले आता फक्त. ते एकदम पटापट भाजल्या जाते बरं का. तर आमचं किती दिवसाचं चालू होतं, दोन तीन दिवसाचं आपण करू म्हणून सनी, तर म्हणलं चला आता करूनच टाकू म्हणलं. आज किती दिवसाचं चालू होतं बनवू बनवू म्हणून सनी. तर आता पहिले किती दिवस मळून गेला, तर आता म्हणलं पहिले करून घ्या, कारण की मग अंधार झाला का जास्त मग हे होतं, जास्त अवकाळ होती मग. तर पहिले किती मोठी लेंडूर आणली होती आम्ही, तर लेंडुरामध्येच भाजणं लागले ते. किती मोठे लेंडूर आणले, त्याचा चांगला आर पडला. पहिले पळखाटा टाकला होत्या आणि मग नंतर लेंडुरं टाकले त्याच्यावर वरून सनी. तर पहा आता अर्धी वर्धी भाजणं झालेली की आता आपली.
मारलं
पहा किती मस्त भाजू राहिले, तर आर बी एकदम मस्त पडेल आता. तर लेंडुराचा आर एकदम भारी राहतो पण. ते मस्त फुगू बी राहिले ते, किती भारी फुगू राहिले ते. हम्म चांगली बाजू देणं लागत असेल ते. हम्म आता पाहिलं की दिवस माळवला, थोडं थोडी थोडीसं हे होतं तेव्हा तर तेव्हा असं आर करून घेतला तर म्हणलं लवकर आर केला तर लवकर भाजणी होईन म्हणलं मग. आता पासली मस्त भाजणी लावलेली, तर आता होत होत आलेली भाजणी, तर पटकन भाजल्या जाते ते. मला वाटलं लय टाईम लागत असेल म्हणलं त्याला भाजायला, कारण की आर आहे तो ना, तर पटपट भाजल्या जाते. तर चला आता झाले आपले भाजणं.